राजर्षी शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त कागल तहसील कार्यालयाच्या वतीनं आज वृक्षारोपण करण्यात आलं. मौजे सांगाव इथल्या वनौषधी आणि जैवविविधता उद्यानात 150हून अधिक रोपं लावण्यात आली. राजर्षी शाहू छत्रपतींच्या 150व्या जयंतीनिमित्त कागल तहसील कार्यालयाच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. तहसीलदार अमरदीप वाकडे, वनक्षेत्रपाल सोनल केसरकर, वनपाल प्रतिभा पाटील, सरपंच विजयसिंह पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण झालं. या वन औषधी आणि जैवविविधता उद्यानात विविध जातींची 150हून अधिक रोपं लावण्यात आली. यावेळी मंडल अधिकारी कुलदीप गवंडी, वनमित्र नंदकुमार पाटील, तलाठी दीपक पाटील, प्रदीप गुरव, मुख्याध्यापिका सुवर्णा माने, ग्रामसेवक श्रीकांत कोळी यांच्यासह दिलीप जाधव, आकाराम पाटील, जगदीश पाटील उपस्थित होते. या उद्यानात नक्षत्र गार्डन तयार करण्यात आलंय. आंबा, चिक्कू, पेरू यांसह विविध जातींची फळझाडं लावण्यात आली आहेत. तसंच या रोपांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन करण्यात आलंय.